उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पगार आमचा हक्काचा, पगार आमचा. या सरकारचं करायचं काय?
माणूस किती वेळा येणार? माझ्या पगाराचं
बसून घ्या, बसून थोडं.
मतिमंद मुलीचं कसं करायचं आम्ही?
हा सर, हा बोला, बोला.
गेले, भरून दिलं.
सब एजंट, सब एजंट.
किती देणार तुला सर? तुम्ही सांगा, आम्ही देऊ हजार एक, पण द्या मला. मला एक मतिमंद मुलगी आहे, शंभर किलो वजनाचा मुलगा आहे, काय खाऊ घालू त्यांना? काम करतो.
अपडेट करेल ना, भेटी नाही भेटणार आठ दिन सांगितलं.
वीस हजार आम्ही चार वर्ष.
आज तहसील कार्यालयावरती विधवा, वृद्ध महिला, पुरुष यांचा जो पगार आहे, इंदिरा गांधी, संजय गांधी, हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही, होत नाही. त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. या मा- या आया बहिणींकडनं, या विधवा आया बहिणींकडनं, वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी पाच पाचशे, एक एक हजार रुपयाची मागणी केली जाते. आता एका गावामधून, त्या गावाचं नाव मी घेत नाही, त्या गावामधून एजंट मार्फत, सब एजंट मार्फत एक एक हजार प्रमाणे एक लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे. आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला, ते कुठून देणार? मग त्यांच्या तक्रारी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत ह्या माझ्या आया बहिणी पोचत होत्या. आणि मी अनेक वेळेस इथं येऊन गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, फोन केले, परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्धटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा. तर माझ्या आया बहिणीशी कसे वागत असतील? म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा, या अधिकाऱ्यांचा, या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा. आणि म्हणून आम्ही आलो. आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिन्या अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत, संजय गांधी, इंदिरा गांधी, ज्या ज्या काही असतील नसतील त्या, त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे. आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट, तुमचा हयातीचा दाखला तीन तीनदा, चार चारदा चकरा मारून दिलेले आहेत, तीन तीनदा, चार चारदा आधार कार्ड अपडेट अपडेट करून दिलेलं आहे, पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही. म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही. आता आजपासून आमचं लक्ष राहील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी, ठाकरे गटाचे पदाधिकारी, आम्ही या तहसील कार्यावर कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो, कोणाला एक रुपया द्यायचा नाही. आम्ही इथं आहोत, तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ. तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल, याची चिंता करू नका.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.